माजी सैनिकाच्या हस्ते ध्वजारोहण. प्लॅनेट GHP कै गजानन हिरू पाटील विद्या मंदिर व मातोश्री शेवंताबाई गजानन पाटील माध्यमिक विद्यालय, कै गजानन हिरू पाटील इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज अटाळी या शाळेच्या प्रांगणात 78वा स्वातंत्र्य दिन सोहळा मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. देशाच्या सैन्य दलात 17 वर्ष सेवा करून सेवानिवृत्त झालेले माजी सैनिक तानाजी पाटील यांच्या हस्ते 15 ऑगस्ट रोजी ठीक 7 वाजून 45 वाजता ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी Johnson and Johnson private limited या कंपनीच्या Director External Quality Asia Pacific Shrimati Nita Jha या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. त्यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले, तर माजी सैनिक तानाजी पाटील यांनी विद्यार्थ्यांना देशसेवा व शिक्षणावर मार्गदर्शन केले. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने शाळेतील 10वीच्या परीक्षेत 90% व अधिक गुण मिळवून उत्तीर्ण झालेले विद्यार्थी व त्यांच्या पालकांचा सत्कार झा मॅडम व माजी सैनिक तानाजी पाटील यांच्या हस्ते शाळेचे संचालक मंडळाचे नारायण पाटील, मुख्याध्यापक गणेश पाटील व मुख्याध्यापिका मिनल पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आला. स्वातंत्र्य दिनानिमित्त शाळेतील इंग्रजी माध्यमाची विद्यार्थिनी नुपूर पाटील हिचे मनोगत प्रभावी ठरले. स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाकरिता अटाळी गावातील प्रतिष्ठित असे अंबादास पाटील, ह.भ.प. मारुती पाटील, वासुदेव पाटील, भाऊसाहेब शिंदे, शशिकांत पाटील, विलास रंधवे, रमेश भालेराव, स्वप्नील शिंदे, निर्मला पवार तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने तिरंग्याला मानवंदना देण्यासाठी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक गणेश पाटील यांनी सादर केले, तर सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका हर्षाली गारसे नेमाडे यांनी उत्तमरित्या पार पाडले. अखेरीस उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. संतोष निर्भवणे, IB7 news, Ambivli, Atali.
आपल्या पालकांना आपली मुलंच सर्वस्व असतात आणि मुलांमुळे जर समाजामध्ये आपली ताठ मान झाली असेल तर यापेक्षा अभिमान नसतो. यश मिळालेलं आहे, मिळवलेलं आहे, त्यासाठी हा. आणि एक महत्वाची गोष्ट लावण्याच्या बाबतीत सांगावीशी वाटते की कुठल्याही प्रकारचा क्लास न लावता तिने हे यश संपादन केलेलं आहे. त्यासाठी तिच्या पालकांचं आणि तिचं खूप खूप अभिनंदन.
अत्यंत चाणाक्ष, हुशार असा हा विद्यार्थी होता आणि बोलण्याची त्याची लकब ही एक नंबर, वक्तृत्व सुद्धा अतिशय छान. इयत्ता चौथीला आलेला हा विद्यार्थी, माझा माजी विद्यार्थी, संस्कारी असा मुलगा म्हणजे कुणाल. आणि लहानपणापासून आपल्या शाळेत होता. कुणाल आणि कुणालच्या आईचं खूप खूप अभिनंदन. पुढील कार्यक्रमाची सूत्र मी श्वेताली मॅडमकडे देते.
3 and 24, Varkal Vedanta Ashok. Very bright student, silent girl and very innocent and always punctual. Respect towards teachers and your dedication and hard work really appreciable. Keep it up with the excellence work. Now आणि आता सुद्धा सायन्स स्ट्रीममध्ये ॲडमिशन घेऊन अतिशय तिने तिच्या पुढच्या वाटचालीची सुरुवात केलेली आहे आणि त्यासाठी आपल्या GHP परिवाराकडून तुला हार्दिक शुभेच्छा.